प्रियाताई मराठेंचं निधन झालं आणि त्यानंतर अभिजित चव्हाण आपले बाबा, त्यांच्या पण निधनाची काल न्यूज आली आणि त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केलं ते की स्वतःच मरणाची बातमी मी बघितली, अजून काय जगायचं राहिले.
हो.
म्हणजे ऍक्टर लोक त्याला खूप कॅज्युअली घेतात
बरोबर बरोबर.
कॅज्युअल.
आणि कॅज्युअल घ्यायला पाहिजे. मी तर म्हणजे तुम्ही सगळे एवढं कॅज्युअल घेताय ते लिमिटच्या वरच आहे सगळं.
हम्म. <laughs> हो, लिमिटच्या बाहेर.
प्रियाताईंचं जाणं म्हणजे अपेक्षित नव्हतं.
हा, कुणालाच अपेक्षा.
हा, नियतीच्या बाहेर
अपेक्षितच नव्हतं.
हम्म.
कुणाला जाता येत नाही. म्हणजे त्यांची बातमी पाहिली, मला शॉक बसला. मी पंधरा मिनिटं जागा नव्हतो, कारण रोज बोलतोय, चालतोय, सेटवर धमाल मस्ती करतोय आणि हे अचानक जाणं म्हणजे सोपं नाही.
हा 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 अचानक झालं.
त्यामुळेच मला सांगायचंय, आपलं जीवन किती दिवस हे नाही, त्यामुळे जगताना झाला चांगलं जगा.
शाश्वत.
दोन लोकांनी आपल्याला म्हणलं पाहिजे, अरे जायला पाहिजे होता, चांगला होता.
हम्म हम्म.
समाजासाठी स्वतःचा काहीतरी उपयोग करा रे.
बरोबर.
जो स्वतःसाठी जगतो तो समाजासाठी नसतो, जो समाजासाठी जगतो ना तो जगतो.
वा वा.
हा, महापुरुष किती वर्ष जगले याला नाही, त्यांनी कसा इतिहास केला हे महत्व आहे.
बरोबर, अगदी.
हा, छत्रपती शिवाजीराजे बावन्नच वर्ष जगले.
हम्म. हो, पण त्यामध्ये एवढं मोठं स्वराज्य इतिहास.
हा, इतिहास अख्खा महाराष्ट्र रयतेचं स्वराज्य स्थापन केलं ना राव.
हो हो.
हा, छत्रपती संभाजी महाराज, आपण त्यांच्या स्वराज्यात राहतो, त्यांचे विचार काय होते ना, आपले विचार आम्ही काय थर्ड क्लास विचार राहू, काय वाटत असेल राजांना, याचा विचार केला पाहिजे लोकांनी.
हम्म.